बांधवांनो, आपण आपल्या मुलीचं लग्न खूप चांगलं ठिक स्थळ पाहून करतो.
काय ताई?
पैशावाला, प्रॉपर्टीवाला, सगळ्या गोष्टी पाहतो.
दादा, पप्पा आले?
वरती स्क्रीनवर बघा, असाच एका पालकानं मुलीचं लग्न केलं आणि त्याचा डिसिजन चुकला.
या ना, बसा ना. बस ना दादा.
मुलगा बेवडा निघाला, दलिंदर निघाला.
मी चहा ठेवते.
तर बघा, बाप आणि भाऊ भेटाय आले तर चहा पाजायला साखर पण नाही, पत्ती पण नाही आणि लेकरू बापाला आणि भावाला चहा पाजायसाठी वनवन फिरते. म्हणून माझं एक म्हणणं आहे की मुलीचं
बाई, चहा घ्या बाई.
मी भात आणते दुकानावर.
लग्न करताना भावड्या पैसा पाहू नको रे,
बाई, राहू दे तू आई.
दादा, अं, साखर द्या ना, उधार पाहिजे होतं.
फक्त त्याचा स्वभाव पाहाय आणि तो निर्व्यसनी असला पाहिजे.
तुमच्या घरच्याकडे पहिलीच जास्त उधारी झालेली आहे.
आणि थोडाफार शिकलेला जरी असला आणि त्याच्याकडे काय बी नसलं ना भावड्या, तर तो त्याच्या स्वतःच्या पायावर उभा राहून
त्यांना नाही पैसे दिले तर मी देऊन टाकतो दादा. द्या ना एकदा पावशेर, पाहुणे आले तो लई.
खरंच उधारी काय मिळत नाही, तुमच्यासाठी अगोदरच पैसे देत नाहीये.
जीवनामध्ये सक्सेस होईल. आणि एवढंच नाही तर पण तुझ्या मुलीला तो शंभर टक्के आनंदात ठेवील, हा माझा शब्द आहे. म्हणून मुलीच्या बापांना एक महत्त्वाचं सांगण्याकरता एक विनंती आहे की मुलीचं लग्न आहे ना, खूप विचारपूर्वक मुलाचा पैसा, घर, बंगला, गाडी बघून देऊ नका.
काय रडू नको बाई. माझ्या आयुष्यातली तर सगळ्यात मोठी पहिली चूक जर असं म्हणा तर फक्त या युवाची इस्टेट पाहून मी ती मुलगी दिली.
त्याचा स्वभाव आणि तो निर्व्यसनी असला पाहिजे. आणि त्याच्याकडून नाही तर दहा पाहुण्याकडून त्या लेकराची माहिती घ्या मुलाची, तर द्या, नाही तर तुमच्या मुलीच्या संसाराचं मात्र झाल्याशिवाय राहणार नाही रे भावड्या.
ते इथं इथं आल्यावर मी पाहिलं बाई, जवळ आम्ही आम्ही कवा आलो दोघं जण, मेळ पण नाही त्या पोरी. मला माफ कर, माझ्या तुझी जिंदगी बरबाद केली.
ही माझी कळकळीची विनंती.